नमस्कार, इग्नाइट अकॅडमीवरती मी विजय शेळके आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, TET संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या कन्सेप्ट आहे किंवा त्यांना बऱ्याचसा गोंधळाची स्थिती दिसते. नेमकं TET मध्ये मी कोणता पेपर घ्यायला पाहिजे, पेपर 1 कोणी द्यायला पाहिजे, पेपर 2 कोणी द्यायला पाहिजे, माझं B.Ed झालंय मग मी कोणता पेपर देऊया, मी D.Ed झाल्यास कोणता पेपर द्यायला पाहिजे TETचा, असे बरेचसे प्रश्न या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये. आजच्या या सेशनच्या माध्यमातून आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. बघा, जर तुम्ही पेपर 1 द्यायचा, पेपर 1 कोणी नेमकं द्यावा, पेपर 2 ला नेमकं कोणता विषय निवडावा किंवा B.Ed वाल्यांना D.Ed वाल्यांनी काय घ्यावं, हे सगळे प्रश्न तुम्हाला आता कळणार आहेत. बघा, नेमकं TETचा पेपर 1 आणि पेपर 2 हा नेमका कोणासाठी असतो, म्हणजे हा पेपर 1 नेमकं कोणासाठी असतो आणि पेपर 2 कोणासाठी असतो हे पहिलं बघूया आता आपण. बघा, पेपर 1 त्याच विद्यार्थ्यांनी द्यायचा ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed 12वी प्लस झालंय, म्हणजे ज्यांची 12वी झाली आहे, बरोबर. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, D.Ed नावाचा कोर्स केला किंवा DTEd नावाचा कोर्स केला त्यांच्यासाठी, म्हणजे ज्यांचं 12वी प्लस D.Ed झालं त्यांच्यासाठी पेपर 1 आहे. ते वर्ग 1 ते 5 साठी शिक्षक होण्यासाठी पात्र असतात. म्हणजे ज्यांना 1 ते 5 साठी शिक्षक व्हायचंय आणि ज्यांचं एज्युकेशन फक्त एवढंच आहे त्यांच्यासाठी आहे. ज्यांचं एज्युकेशन इथपर्यंत झालंय त्यांच्यासाठी हा पेपर आहे. त्यांना इथपर्यंतच म्हणजे या 1 ते 5 या वर्गासाठी शिक्षक होण्याची पात्रता परीक्षा देता येते. त्यांना 6 ते 8 या वर्गासाठी पात्रता होण्याची परीक्षा देता येत नाही, कारण त्यांचं ग्रॅज्युएशन नाही इथे. 12वी प्लस D.Ed किंवा DTEd ज्यांचं आहे त्यांच्यासाठी, म्हणजे ते 1 ते 5 वर्गाचे शिक्षक होऊ शकतात, त्यांना पुढे देता येत नाही. मग आता B.Ed वाले म्हणतील सर आम्ही 1 ते 5 होऊ शकतात का, तर B.Ed वाल्यांसाठी हा पेपर नाही, B.Ed वाले मात्र हा पेपर देऊ शकत नाही, कारण आता कोर्टाच्या निर्णयानुसार म्हणजे न्यायालयाच्या ज्या याचिका टाकल्या त्या याचिकेनुसार B.Ed वाले 1 ते 5 साठी पात्र नाहीये महाराष्ट्र शासना संदर्भात तरी, त्यामुळे ते या वर्गासाठी पात्र होऊ शकत नाही. पुढचं उरतं पेपर 2 कोणी द्यायला पाहिजे, म्हणजे कोणत्या विद्यार्थी पेपर 2 साठी पात्र होतात. तर जसं इथं 12वी प्लस D.Ed होतं, ज्या विद्यार्थ्यांचं 12वी झालं, बरोबर, त्याच्यानंतर D.Ed किंवा DTEd नावाची पदविका, DTEd नावाची पदविका झाली, त्याच्यानंतर त्यांचं ग्रॅज्युएशन झालं. काय झालं, त्याच्यानंतर त्यांचं ग्रॅज्युएशन झालं, म्हणजे पदवी झाली त्यांची.
म्हणजे पदवी त्यांनी त्याच्यानंतर केली, बरोबर आहे, त्या विद्यार्थ्यांना मात्र पेपर 2 देता येतो. ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे, डीएड बीएड नंतर ज्यांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे त्या विद्यार्थ्यांना मात्र पेपर 2 देता येतो. पदवी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक म्हणजे डिप्लोमा पाहिजे तुमचं, त्याला पेपर 2 देता येतो. त्याच्यानंतर दुसरे ज्यांचं बीएड झालेलं आहे, ज्यांचं बीएड झालंय यांना सुद्धा पेपर 2 देता येतो. हे सुद्धा या पदासाठी पात्र आहे, म्हणजे पेपर 2 देण्यासाठी पात्र आहे. म्हणजे पेपर 2 तुम्ही पास असाल तर तुम्ही 6वी ते 8वी या वर्गासाठी शिक्षक होण्यास पात्र आहात. कोणत्या वर्गासाठी? 6 ते 8 या वर्गावर शिक्षक होण्यासाठी तुम्ही पात्र आहात, पेपर 2 दिला असेल तर. आता पेपर 2 मध्ये पण आणखीन कन्सेप्ट आहे. पेपर 2 मध्ये सामाजिक शास्त्र आणि विज्ञान आणि गणित आहे. मग नेमकं सामाजिक शास्त्र कोणी घ्यायचं, विज्ञान गणित कोणी घ्यायचं? इथं थोडीशी मेक आहे. ग्रॅज्युएशन नुसार हा पेपर पडत असतो, परंतु तुमचं ग्रॅज्युएशन कशात झालं आहे बघा. ज्या विद्यार्थ्यांचं आर्ट्स मधून ग्रॅज्युएशन झालंय, कशामधनं? आर्ट्स मधनं, 12वी प्लस नंतर त्यांनी आर्ट्स हा विषय घेतला, यात त्यांचं ग्रॅज्युएशन झालं किंवा पदवी झाली आहे, त्यांनी सामाजिक शास्त्र हा विषय पेपर 2 साठी निवडायचा असतो. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सायन्स मधून काय झालंय, ग्रॅज्युएशन झालंय, सायन्स मधून ज्यांची पदवी झाली आहे त्या विद्यार्थ्यांनी पेपर 2 साठी विज्ञान व गणित हा विषय निवडायचा असतो. आणि आता म्हणाल सर कॉमर्स वाल्यांसाठी काय, तर कॉमर्स वाल्यांनी सुद्धा हाच विषय निवडायचा आहे. कॉमर्स वाल्यांसाठी सुद्धा विज्ञान आणि गणित, ज्यांचं ग्रॅज्युएशन कॉमर्स मधून झाले त्यांनी सुद्धा विज्ञान आणि गणित हा विषय निवडायचा असतो. जर मिसमॅच झालं तर काय होईल? समजा ज्यांचं सायन्स झालं त्यांनी आर्ट्स घेतलं, किंवा ज्यांचं आर्ट्स झालं त्यांनी सायन्स झालं. मित्रांनो मिसमॅच झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या या गोष्टीचा पुढे विचार केला जात नाही. त्यामुळे हा विषय निवडताना खूप काळजी घ्या. पेपर 2 मध्ये गणित विज्ञान कोणी घ्यावं, पेपर 2 मध्ये सामाजिक शास्त्र कोणी घ्यायला पाहिजे, त्यांच्यासाठी मात्र हा विषय खूप महत्वाचा आहे. ओके, त्यानंतर येतं बीएड झालं tet चा कोणता पेपर देता येतो. तर मित्रांनो तुमचं बीएड झालं तर तुम्ही बघा, बीएड झाल्यानंतर तुम्ही 9वी ते 12वी या वर्ग, 9वी ते 10वी या वर्गासाठी ज्यांचं ग्रॅज्युएशन प्लस बीएड आहेत त्यांच्या ते पात्र असतात, बरोबर. जे 11वी आणि 12वी ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन प्लस बीएड आहे ते लोक पात्र असतात. म्हणजे तुम्ही 9, 10, 11, 12 देऊ शकता. पण ज्यांना 6 ते 8 या वर्गासाठी यायचं तर इथं तुम्हाला tet पेपर 2 पास व्हावं लागतं. म्हणजे B.Ed वाल्यांना पेपर TETचा पेपर 2 देता येतो. त्याचा फायदा असा होतो की ते 6 ते 8 या वर्गासाठी शिक्षक होऊ शकतात. जर तुमचा पेपर 2 नसेल तर तुम्ही फक्त 9, 10 आणि जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर 11, 12 याच वर्गासाठी शिक्षक होता. जर तुम्हाला खालच्या वर्गावर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला पेपर 2 देता येतो. आणि विशेषतः जिल्हा परिषदच्या सगळ्यात जास्त पोस्ट या 6 ते 8च्या वर्गाच्या आहे, वरच्या वर्गाच्या शाळा कमी आहे. म्हणून B.Ed वाल्यांना खूप चांगले चान्स आहे किंवा चांगली संधी आहे की जे एक TET ची परीक्षा पास होऊन 6 ते 8 या वर्गासाठी शिक्षक होऊ शकतात. ओके, चला बघा, TET च्या परीक्षेसाठी आपल्याकडे वेगळ्या प्रकारच्या बॅचेस चालू आहेत. बघा, या द्रोणा बॅच नावाची बॅच आहे. पेपर 1 असो, पेपर 2 असो, पेपर 1 व 2 ची असेल किंवा सेपरेट सेपरेट, पेपर 1 ची सेपरेट, पेपर 2 ची सेपरेट, सामाजिक शास्त्राची सेपरेट, विज्ञानची सेपरेट, सगळ्यांच्या स्पेशल बॅचेस आपल्याकडे सुरू आहे. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर खाली नंबर स्क्रोल होतो आपला 8888996116, यावरती कॉल मेसेज करा, डिटेल माहिती मिळवा तुम्हाला. इग्नाइट अकॅडमीच्या ऍप वरती या सगळ्या बॅचेस एकदम व्यवस्थित प्रकारे चालू आहे. अगोदर डेमो बघा आणि मग जॉईन व्हा. ओके, चला भेटूया अशीच पुन्हा माहिती घेऊन, तोपर्यंत थांबूया. Thank you, धन्यवाद, take care, all the best.